महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी आणि महत्त्वाची अपडेट आता समोर आली आहे. आदिती तटकरे यांनी याच्याबद्दलची माहिती दिली आहे. लाडक्या बहिणींना आता ई केवायसी करायची आहे तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत आणि ती ई केवायसी कशी करायची, त्यासाठी कोणती कागदपत्र लागणार आहेत, याची संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि आदिती तटकरे यांनी काय आव्हान लाडक्या बहिणींना केलं आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला समजणार आहे की केवायसी कधी करायचे, कुठं करायचे आणि कशी करायची आणि त्यासाठी कागदपत्र काय काय लागणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा. आणि तसंच ती अपडेट अशी की लाडकी बहीण योजनेअंतर्गत पारदर्शकता आणण्यासाठी आणि गैरप्रकार तसेच घुसखोरी टाळण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाचा असा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना, लाभार्थ्यांना आता ई केवायसी करणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. याबाबतचे परिपत्रक महिला व बाल विकास विभागाने जारी केलेला असून पुढील दोन महिन्यामध्ये ही संपूर्ण प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करावी लागणार आहे. आदिती तटकरे यांनी काय सांगितले आणि याबद्दलची काय माहिती दिली आपण ते बघूया. काय म्हणाले आदिती तटकरे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पारदर्शकतेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आलेलं आहे असं त्यांनी सांगितलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी बहिणींना या जी काही त्यांची वेबसाईट आहे लाडकी बहीण योजनेची, त्या वेबसाईटच्या पोर्टलवर जाऊन ई केवायसी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. योजनेचा सर्व लाभार्थी भगिनींनी आजपासून पुढील दोन महिन्यांच्या आत सदर ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी अशी नम्र विनंती त्यांनी केली आहे. ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी व सुलभ असून योजनेमध्ये पारदर्शकता कायम ठेवण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना नियमित लाभ मिळवण्यासाठी सर्वांनी ही प्रक्रिया पूर्ण करावी. ही प्रक्रिया आपल्याला भविष्यातील इतर शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठीही उपयुक्त ठरणार आहे अशी माहिती आदिती तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर मार्फत म्हणजेच एक्स अकाउंटवरून त्यांनी दिलेली आहे. यामध्ये काय आहे, यामध्ये काय तरतुदी आहेत आणि कागदपत्र काय आहेत आपण ते बघूया. आधार कायद्यातील तरतुदीनुसार कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार प्रमाणीकरण करणे आवश्यक असतं, म्हणजेच केवायसी करणं हे आवश्यक असतं. त्यासाठी त्यामुळेच आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला ई केवायसी ही केली जाणार आहे आणि ती त्यांच्या वेबसाईटच्या माध्यमातून, त्या पोर्टलच्या माध्यमातून जी काही वेबसाईट आहे माझी Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटच्या माध्यमातून ती ई केवायसी करायची आहे. ती ई केवायसी कशी करायची याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच देऊ, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तो व्हिडिओ लवकरात लवकर चॅनलवरती अपलोड आपण करणार आहोत. तर बघूया आपण त्यासाठी कागदपत्र ही नेमकी काय काय लागणार आहे ते आपण बघूया. ई केवायसी कशी करायची, लाभार्थी महिलांनी त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन ई केवायसी करायची. या प्रक्रियेमध्ये तुम्हाला काही महत्त्वाची कागदपत्रे ही पुन्हा अपलोड सुद्धा काही करावी लागणार आहेत असं सुद्धा माध्यमामधून समजते. तर यामध्ये तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमचा शिधापत्रिका, रेशन क्रमांक, उत्पन्नाची माहिती आणि आधार कार्डाची माहिती यांचा सुद्धा समावेश असू शकतोय. त्यानंतरची संपूर्ण प्रक्रियेची ही प्रोसेस होईल. सध्या लाडक्या बहिणी योजनेमध्ये भरपूर अशा महिला लाभार्थी आहेत आणि ते संपूर्ण जण प्रयत्न करत असल्यामुळे वेबसाईट सध्या स्लो काम करत आहे. पण वेबसाईटवरती वेळोवेळी तुम्ही तपासत राहावं ती वेबसाईट की ज्या वेळा ते सर्व्हर येईल त्यावेळा ती वेबसाईट चालू होईल आणि त्यावेळा आपली केवायसी करून घ्यायची. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. तुम्ही ई केवायसी केलेली आहे का, तुम्हाला पोर्टलवरती काही प्रॉब्लेम येत असतील आणि तुम्हाला कधीपासून पैसे येत नाही ते सुद्धा कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. आपण त्यावरती सुद्धा व्हिडिओ नक्कीच बनवू. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही career katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.